छत्रपती शहाजी राजांच्या मनात एक विचार चालू होता की आपण चाकरी करतोय, पण आपल्या महाराष्ट्रानं चाकरी करू नये असं त्यांना वाटत होतं. ते घोड्यावर बसलेत, घोड्यांना टाप मारली आणि भरधाव वेगानं जंगलाच्या दिशेनं निघू लागलेत. जसा भरधाव वेगानं घोडा धावत होता ना, तसं मनात विचारांचं चक्र वाहत होतं. विचार एकच होता, स्वराज्य, स्वराज्य आणि स्वराज्य. पण हे स्वराज्य निर्माण करायचं कोणी? स्वराज्य निर्माण होणार कधी? आणि हा विचार चालू असताना जंगलात घोडा धावत असताना समोरून एक सिंह आला आणि मटकन खाली बसला. राजे जिथल्या तिथं थांबले. नेमकं काय होतं हे त्यांना कळेना. त्यांनी तलवारीच्या मुठीला हात घातला. तोच समोरून एक मुलगी येताना दिसली. ते घोड्यावरून खाली उतरलेत, त्या मुलगीच्या दिशेनं धावू लागलेत. का? तर त्या मुलीला काही दगाफटका होऊ नये म्हणून. पण तोच थबकले, कारण ती मुलगी त्या सिंहाच्या दिशेनं अतिशय निर्भयपणे धाडसानं पुढे येत होती. त्या मुलीच्या डोळ्यात निर्भयता बघून राजे पुन्हा थबकलेत. ती मुलगी सिंहाजवळ आली, खाली बसली आणि सिंहाच्या पायात रुतलेला काटा तिनं हळूच बाजूला केला. सिंह ज्या वाटेनं आला होता त्या वाटेनं निघून गेला आणि राजांच्या मनात विचार चमकला की ही वाघीण जर सिंहाच्या पायातला काटा काढत असेल तर हिचा बछडा कसा असेल? लग्न करायचं तर हिच्याशीच. ती होती राजमाता जिजाऊ आणि त्यांच्याच पोटी जन्मला राजा शिवछत्रपती.
एक उडाली ठिणगी, लाख पेटल्या मशाली, अन स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट ही झाली.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
शिवबा, पाहिलीत ही पहार? मुरारपंत जगदेवानं इथं रोवली. ही पहार नाही, दहशत आहे. मुघलांचा, सुलतानांचा दरारा आहे. राजे भोसले नेस्तनाबूत झाल्याची खूण आहे. शिवबा, जोपर्यंत पहार आणि तुटकी वाहन आहे तोपर्यंत या भूमीत दिवा नाही. हत्यार उचलायचं नाही.
हत्यार उचलायचं नाही?
एवढंच नाही तर नजरेनं भुई सोडायची नाही. इथं कुणी वहिवाट वस्ती करायची नाही. शिवबा, तोडून टाका तुटकी वाहन, उपटा ती पहार, द्या रयतेला भरवसा, द्या तुमची ओळख.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू, दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
शाबास शिवबा.
शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे.
आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे.
शूरवीर सह्याद्रीचे, शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शूरवीर वीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे, शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे. सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे, सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे. आभाळाचं सपान पाहू मातीची लेकरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे.
भगव्या झेंड्याच्या संसाराला दे जगदंबे बळ, भगव्या झेंड्याच्या संसाराला दे जगदंबे बळ. वाजवू संबळ आईचा मांडला गोंधळ, वाजवू संबळ आईचा मांडला गोंधळ. अंबे तुझा उदो अंबाबाई तुझा उदो, अंबे तुझा उदो अंबाबाई तुझा उदो, अंबे तुझा उदो अंबाबाई तुझा उदो. शिवनेरीची शिवाई तू भाला घेऊन यावो, तोरण्याची तोरणाई तू खडग घेऊन धाव, प्रतापगडची तुळजाई तलवार घेऊन याव, वाळूवरती स्वार होऊनी वाऱ्यापरी हो याव, सिंहावरती स्वार होऊनी रणांगणी गर्जाव. अंबे तुझा उदो अंबाबाई तुझा उदो.
प्रतिपच्चन्द्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता.
मायभूमीनं तुम्हाला कडेवरती घेतलं, पण माझ्या भावांनो मला सिंहासनाधीश्वर बनवलं. असं का? आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणणाऱ्या ह्या तानाजीची ही पहिली पायरी. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणणाऱ्या बाजीप्रभूंची ही दुसरी पायरी आहे. राज छातीत आरपार भाला घुसला तरी देखील मान झुकवली नाही, कारण तुमचा जिरटोप डोक्यावरती होता. इतकंच काय, मला एक दिवस छत्रपती शिवाजी व्हायला मिळालं असा अभिमान बाळगणाऱ्या शिवा काशीदची ही तिसरी पायरी. कित्येक वीर लढले लढले नवल काय ते घडले, धडा वेगळे शिर झाल्यावर धडही नुसते लढले. असं नुसतं धड लढत राहिलं या स्वराज्यासाठी त्या मुरारबाजीची ही चौथी पायरी. बाजी पासलकर, सूर्याजी काकडे, प्रतापराव गुजर अशा कित्येक वीरांनी हे स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून आपला जीव खर्ची घातला.
माझ्या भावांनो, तुम्ही लपलाय कुठं? आणि तुम्ही जे हे स्वराज्य निर्माण केलं, हे सिंहासन ज्यांच्यासाठी निर्माण केलं, ते हे सिंहासन या जनतेचं आहे. मी त्याच्यावरती कसा विराजमान? तुम्ही सर्वजण लपलाय कुठे? जगदंब, जगदंब, जगदंब.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दृढदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
दिव्य पराक्रमाने.